आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे dalibache बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे रुपये, तीन हजार, दहा, एकावन्न, एकतीसशे, एकावन्न, बत्तीसशे, एकावन्न, तेहतीसशे, एकावन्न, चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, सदतीसशे, अडतीसशे, चार हजार रुपये, एक्केचाळीसशे, बेचाळीसशे, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीसशे, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीसशे, एकोणपन्नास, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये यस मार्का.
चार हजार करा शेट आपले. एकावन्न. सेहेचाळीसशे. एकोणपन्नास.
दोन हजार रुपये, एकावन्न, एकवीसशे, बावीसशे रुपये, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार, दहा, एकावन्न, एकतीसशे, एकावन्न, बत्तीसशे, एकावन्न, तेहतीसशे, एकावन्न, चौतीसशे, एकावन्न, पस्तीसशे, छत्तीसशे रुपये, सदतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये यस मार्का.
एकवीसशे. बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, सदतीसशे करा. अडतीसशे, एकोणचाळीस, चार हजार.
दोन हजार रुपये, दोन हजार दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एकवीसशे रुपये, एकावन्न, बावीसशे, एकावन्न, तेवीसशे रुपये, तेवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, चोवीसशे, पंचवीसशे रुपये, एकावन्न, सव्वीसशे, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सत्तावीसशे, सत्तावीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे दहा, वीस, तीस, चाळीस, एकोणतीसशे पन्नास, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये यस मार्का.
एकावन्न, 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 चोवीसशे, एकावन्न, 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 एकावन्न करा. अठ्ठावीसशे करा. एकसष्ट, एकोणतीसशे करा. वीस, पन्नास, साठ,
चौदाशे रुपये, पंधराशे एकावन्न, सोळाशे रुपया, सतराशे रुपये,
बोला मोठी माल.
अकराशे रुपये घ्या.
पंधराशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, सोळाशे, सोळाशे दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सतराशे, सतराशे दहा, वीस, तीस, चाळीस, सतराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, अठराशे रुपये, अठराशे, अठराशे अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये यस मार्का.
एक हजार, एक हजार रुपये, एक हजार अकराशे रुपये, अकराशे एकावन्न, बाराशे रुपये, बाराशे
बोला.
एक हजार.
एक हजार रुपये, दहा, एकावन्न रुपये, अकराशे रुपये, अकरा एकावन्न रुपये, बाराशे, बाराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, तेराशे, तेरा दहा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, चौदाशे, चौदाशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पंधराशे रुपये, पंधराशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये एस मार्का. नऊशे रुपये, एक हजार रुपये, दहा एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, अकराशे रुपये, अकरा एकावन्न रुपये, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, बाराशे, बाराशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, तेराशे, तेराशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये एस मार्का.
एकावन्न, एकाहत्तर, अकरा, एकसष्ट, बारा एकावन्न, एकसष्ट, तेराशे, तेरा एकावन्न, एकसष्ट, चौदाशे,
बोला करडा. एक हजार रुपये, एकावन्न, अकराशे रुपये, अकरा एकावन्न रुपये, बाराशे, बाराशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर तेराशे, तेरा दहा एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर चौदाशे, चौदा एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर पंधराशे, पंधराशे एकावन्न, सोळाशे, सोळाशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर सतराशे, सतराशे एकावन्न, अठराशे रुपये, अठराशे रुपये एस के.
अकराशे, बाराशे, बारा एकावन्न, एकसष्ट, तेरा एकावन्न, चौदाशे, चौदा एकावन्न, एकसष्ट, पंधरा एकावन्न, एकावन्न, सतराशे, सतरा एकावन्न, या अठराशे, एस के
आठशे रुपये, एकावन्न, नऊशे, एक हजार रुपये, दहा एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, अकराशे, अकरा एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर बाराशे रुपये, बाराशे दहा, वीस तीस चाळीस, बाराशे पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये एस के रुपये, एक हजार रुपये, दहा एकावन्न, अकराशे रुपये, अकरा एकावन्न, बाराशे, बाराशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, तेराशे, तेराशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, चौदाशे रुपये, चौदाशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, पंधराशे रुपये, पंधराशे दहा, वीस तीस चाळीस, पंधराशे पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे दहा, सोळाशे वीस, सोळाशे तीस, सोळाशे चाळीस, सोळाशे पन्नास, सोळाशे साठ, सत्तर पंच्याहत्तर, सतराशे रुपये, सतराशे दहा, वीस तीस चाळीस, सतराशे पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, अठराशे रुपये,
दहा, एक हजार, अकरा, एकसष्ट, अकरा एकावन्न, एकसष्ट, दहा, वीस, पन्नास, साठ, तेराशे, एस के एकावन्न, बाराशे, एकावन्न, एकसष्ट, तेरा एकावन्न, एकसष्ट, करा चौदा एकावन्न, एकसष्ट, पंधराशे, दहा, वीस, पन्नास, साठ, सोळाशे, दहा करा, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, दहा करा, पन्नास, साठ,
चौदाशे एक्कावन्न, पंधराशे एक्कावन्न, सोळा सौ रुपया, सोलह सौ इक्यावन, सतरा सौ रुपया, सतरा सौ इक्यावन, अठारह सौ रुपया, अठारह सौ रुपया,
अठराशे रुपये एल टी. बोला.
नऊशे, एक हजार, एकावन्न, अकराशे, अकरा एकावन्न, एकसष्ट, बारा एकावन्न, एकसष्ट, तेराशे,
आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार दहा एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, अकराशे, अकरा एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, बाराशे, बाराशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये एल टी. बोला
दो सौ इक्यावन, दोनशे एक्कावन्न,
बोला. तीनशे चारशे रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये, एकावन्न रुपये, सातशे, अकरा एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर आठशे रुपये, दहा एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, नऊशे, नऊशे दहा एकावन्न, एक हजार रुपये, एक हजार दहा, वीस तीस चाळीस, एक हजार पन्नास रुपये, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास रुपये एल टी.
अकरा, एकावन्न, दहा, एकसष्ट, दहा, दहा, एक हजार,
चाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये, त्रेचाळीस चव्वेचाळीसशे रुपये, पंचेचाळीस शेहेचाळीसशे रुपये, पाच हजार रुपये, एकावन्नशे रुपये, बावनशे रुपये, त्रेपन्नशे रुपये, चोपन्नशे रुपये, पंचावन्नशे रुपये, छप्पनशे रुपये, सत्तावन्नशे रुपये, अठ्ठावन्नशे रुपये, एकोणसाठ रुपये, सहा हजार रुपये, सहा हजार रुपये, सहा हजार रुपये एस मार्का.
बेचाळीसशे, त्रेचाळीसशे, पंचेचाळीसशे, सत्तेचाळीस, एकावन्नशे, त्रेपन्नशे, चौपन्नशे, पंचावन्नशे, सत्तावन्नशे, एकोणसाठ, यस,
पंचवीसशे रुपये.
इकडे इकडे बघू. बोला. तीन हजार रुपये, एकतीसशे बत्तीसशे रुपये, तेहतीस
करा एकतीसशे, तेहतीसशे,
तेहतीसशे,
चौतीसशे रुपये,
पस्तीसशे,
पस्तीसशे,
पस्तीस छत्तीसशे रुपये, चौतीस
सदतीसशे,
सदतीसशे,
अडतीसशे रुपये,
एकोणचाळीस,
एकोणचाळीसशे,
एकोणचाळीसशे चार हजार रुपये,
करा एक्केचाळीसशे,
एक्केचाळीसशे,
एक्केचाळीस बेचाळीसशे रुपये,
त्रेचाळीसशे,
त्रेचाळीसशे, पंचेचाळीसशे करा, सत्तेचाळीसशे,
त्रेचाळीस चव्वेचाळीसशे रुपये, पंचेचाळीस शेहेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसशे रुपये,
एकोणपन्नास.
एकोणपन्नासशे,
एकोणपन्नास पाच हजार रुपये, एक्कावनशे रुपये, एक्कावनशे रुपये.
येस,
यस मार्क. बोला.
घ्या दोन हजार,
दोन हजार रुपये घ्या.
पंचवीसशे रुपये, सव्वीसशे
सव्वीसशे,
सव्वीसशे,
सत्तावीसशे रुपये,
अठ्ठावीसशे,
अठ्ठावीसशे, तीन
अठ्ठावीसशे एकोणतीसशे रुपये,
तीन हजार,
हजार,
तीन हजार रुपये, दहा एकावन्न एकतीसशे रुपये,
एकावन्न,
एकावन्न, एकावन्न, एकावन्न,
एकावन्न बत्तीसशे रुपये, एकावन्न तेहतीसशे, एकावन्न चौतीसशे,
चौतीसशे, पस्तीसशे.
पस्तीसशे करा,
एकावन्न पस्तीसशे, पस्तीसशे अकरा, एकवीस एकतीस, एकवीस एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये.
एकवीस, एकावन्न, छत्तीस,
यस मार्का. बोला. एकोणीस.
किती झाले आलं की अरे आलं
बोला.
याच्यात नाही.
एकोणीस झाले, सोळा आणि तीन एकोणीस हे आलं.
दहा वीस तीस चाळीस एकावन्न,
वीस,
एकावन्न, एकावन्न,
एकवीसशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये,
एकावन्न, एकाहत्तर,
एकाहत्तर, एकावन्न,
एकाहत्तर एक्क्याऐंशी बावीसशे, बावीसशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी तेवीसशे,
एकावन्न, एकसष्ट,
एकावन्न,
एकावन्न, एकसष्ट,
तेवीसशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी चोवीसशे,
दहा,
दहा, एकसष्ट,
अकरा एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर पंचवीसशे,
दहा,
दहा, वीस, पन्नास,
पंचवीसशे दहा, वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर सव्वीसशे, सव्वीसशे दहा,
देऊन टाकतो.
वीस, पन्नास, साठ,
वीस तीस चाळीस सव्वीसशे पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये. यस मार्का. बोला. बोला गोटी. अकराशे रुपये, एकावन्न बाराशे,
एकावन्न, एकावन्न,
एकावन्न,
एकावन्न तेराशे, एकावन्न चौदाशे रुपये,
एकावन्न,
एकावन्न,
एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, पंधराशे,
दहा,
पंधरा, एकावन्न,
पंधराशे दहा एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी सोळाशे,
एकसष्ट,
दहा,
दहा, वीस, पन्नास, साठ,
सोळाशे दहा, वीस तीस चाळीस सोळाशे पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर सतराशे रुपये,
सतराशे, दहा,
दहा, वीस, पन्नास, साठ,
सतराशे दहा, वीस तीस चाळीस सतराशे पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर
अठराशे.
अकराशे,
अठराशे रुपये, अठराशे, अठराशे रुपये,
मालक बघा तुम्ही, मालक नाही बघ.
दहा करा,
अठराशे दहा, अठराशे वीस, अठराशे तीस, अठराशे चाळीस, अठराशे पन्नास रुपये, अठराशे पन्नास रुपये.
तीस, चाळीस, पन्नास करा,
यस मार्का. बोला. बोला शेठ.
अकराशे रुपये घ्या.
अकराशे रुपये,
बाराशे,
एकावन्न, एकावन्न,
बाराशे रुपये, तेराशे रुपये,
एकावन्न,
एकावन्न,
चौदाशे रुपये,
एकावन्न,
एकावन्न करा, एकावन्न,
पंधराशे रुपये, सोळाशे रुपये,
सोळाशे, सतराशे,
एकावन्न करा,
सतराशे रुपये,
अठराशे,
अठराशे, एकोणीसशे करा, एकावन्न,
अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार
दोन हजार, एकावन्न,
दहा,
दहा एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एकवीसशे, अकरा
एकसष्ट, एकावन्न,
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 बावीसशे,
बावीसशे,
एकसष्ट एकाहत्तर बावीसशे, बावीसशे दहा,
दहा,
वीस,
वीस तीस चाळीस
पन्नास,
पन्नास, साठ,
बावीसशे पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर तेवीसशे तेवीसशे अकरा रुपये, एकवीस रुपये,
या
एकावन्न करा शेठ.
तेवीसशे आणि एक्कावन्न रुपये, तेवीसशे एक्कावन्न रुपये, तेवीसशे एक्कावन्न रुपये डबल एस हजार रुपये, अकराशे रुपये,
अकराशे
एकावन्न,
एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये,
एकाहत्तर
एकाहत्तर,
एकाहत्तर, एक्क्याऐंशी रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये.
करा
तुम्ही तर बरगप करून टाकला आमचा व्यापारी.
या बाराशे
बाराशे रुपये,
दहा,
एकावन्न
बाराशे दहा, वीस, तीस, चाळीस, बाराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर,
वीस, पन्नास, साठ, तेराशे,
तेराशे तेरा एकावन्न
तेराशे, तेराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी,
एकसष्ट, चौदाशे,
चौदाशे एकावन्न
चौदाशे रुपये, चौदाशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी,
एकसष्ट, पंधराशे रुपये.
या पंधराशे.
पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एस के.
कोणती?